माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्याकडे सुरक्षा रक्षक राहिलेले डोक्यात बंदुकीची गोडी मारून आत्महत्या केल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे घडल्याने खळबळ उडाली आहे प्रकाश कापडे हे गेले आठ दिवसापासून मुंबई येथून जामनेर येथे आपल्या गणपती नगर येथील घरी आले होते गेल्या पंधरा वर्षापासून ते एस आर पी एफमध्ये कार्यरत होते आज पहाटे त्यांनी स्वतःच्या डोक्यात बंदुकीची गोडी मारून आत्महत्या केली आहे आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट कळू शकले नाही त्याचा पोलीस सखोलपणे तपास करीत आहे त्यांचा रूप मृतदेह जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालयात आणला असता मृतदेह हा जवळपास तीन ते चार तासापासून तात्कडत असल्याने नातेवाईकांनी यावेळी जिल्हा रुग्णालय प्रशासनावर संताप व्यक्त केला आहे या संदर्भात नातेवाईक व पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी याबाबत माहिती दिली नेमकं ते काय बोलले आहे ते जाणून घेऊयात जामनेर मध्ये आज एका सुरक्षा रक्षकाने डोक्यात गोळी मारून आत्महत्या के केली आहे नेमकी काय घटना आहे काय सांगा काय सांगा आम्ही पाहुणे पण रात्रीला गोळी मारून घेतल्याचं आम्हाला कळवलं जामन्यारवून जामन्यारवून आम्ही त्या घाटीतून जळगावच्या घाटीला आणतो आता जळगावच्या घाटीवाल्यानंतर म्हणजे धुळ्याच्या घाटीला आणि धुळ्याच्या घाटीवाल्यानंतर त्या म्हणजे औरंगाबादच्या घाटीला म्हणजे फिरचं प्रेत ठेवावं लागेल काय म्हणाल हां कारण स्पष्ट झालं कारण स्पष्ट काही झालेलं नाही याला याच्या कारण तो आलेला होता इकडं आणि आल्यानंतर ते या जळगावला बी असताना तिथे तिथे ठिकाणी प्रेम फिर फिरवायचं आहे आम्ही घेऊन शिव्यात किती वाजता झाली ही घटना रात्री झाली घटना बा समजा बारा साडे बारा वाजे कुठे कुठं झाली कुठे घरी झाली कोणतं कोणतं गाव जामनेरला आणि हे स सेवेत कुठे होते हे मुंबईला कोणाकडे आता हे बॉडीगार होते समजा भुजबळ साहेबाकडं सचिन तेंडुलकरचे अंग उद्धव ठाकरे अंग धोनीचे अंग असे फिरते राहायचे आता समजा नेमकी ते एका जागाकडून नाही पण मग आता अशी जी परिस्थिती जळगाव जिल्ह्याची जळगाव जिल्ह्याला तीन मंत्री त्यांनी डॉक्टर नाही इथं मग पेशंटवाल्यां करायचं काय आता तुम्ही सांगा हे रात्रीची झालेली प्रकार आहे आम्ही जामनेरहून जळगावला आणलं जळगावची डॉक्टर दा काय म्हणताय तिथं घाटल्याने किंवा इथं डॉक्टर उपलब्ध नाही तुम्ही जाऊन द्या धुळ्याला आता धुळेवाल्यांना सांगा जाऊन द्या औरंगाबादला म्हणजे तीन दिवस तुरेच राहायचं काय जळ ही जळगावची स्थिती काय आपलं काय नाव आहे टेन्शन आपलं त्यांचा पाहुणा मी औरंग खुलताबादचा लोका औरंगाबाद संभ छत्रपती संभाजीनगर की मी पाहुणं आहे त्यांच्यावाला आणि मी त्या न्या आमच्या संस्कारसाठी तुम्ही आलेलो होतो पण तो प्रयताचीच छळ होऊ लागलेली आहे तर आम्ही पाहुणे करायचं काय नाव सांगा आपलं माझं नाव अशोक बळंतराव महालकर त्यातल्या त्यात जामन्यारुन आम्ही जळगावला आलेलं आहे आणि जळगावलासुद्धा त्यांचं प्रेम झालेलं नाही आहे ते असे सांगतात की बाबा इथे डॉक्टर उपलब्ध नाही आहे इतके शे आहे त्याच्यामुळं हे आमच्याकडे होऊ शकत नाही आम्ही इथून आता जळगावला पाठवतो आम्ही फोनद्वारे कळले की डा जळगावला आपल्या धुळ्याला डॉक्टर आहे तुम्ही आता हे पेशंट असंच घेऊन जळ धुळ्याला घेऊन जाणे पण धुळ्याचे लोक काय सांगतील त्याच्यावर कावा पियम होतं कहा नाही हे आम्हाला कारण नाही आमचे सगळे नाटलं त्यांच्या घरी येऊन थांबलेले आहे उन्हात बस उन्हात तिथं बसलेले सकाळपासून लोक आलेले काही लोक रात्री चेकला आले कोणी दोन ला आले आणि दिवसभर त्यांनी आम्ही तिथं जामनेरला बसलेले आमचे सगळे पाहुणे रावळे तर मग या प्रेताची किती हिल्ले वाटले तर शासन याला जिम्मेदार कोणी जर जळगाव ठिकाणी जर डॉक्टर नाही आहे तर मग आता जळगावहून आता धुळ्याला पटू लागले आम्हाला आता किती वाजले बघा बरं आता जवळपास साडेबारा झाले आम्ही धुळ्याला जायचं कधी धुळ्याहून यायचं कधी पण आम्ही प्रेत आमचे संस्कार व्हायचं कधी आमच्या पाहुणे रावले घरी जायचं कधी असे जळगावची परिस्थिती शिरू की भावाला जर काही झालं तर जुम्मेदार कोण राहील झालं पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गोविंद कापडे वय चाळीस वर्ष त्याचा एसआरपीए गट आठ मध्ये गट आठ युनिटचा कर्मचारी आहे तो सध्या डेप्युटेशनवर एस पी यू मुंबई युनिटला आहे त्यांचं मूल गाव जामनेर जलगाव आहे काल रात्री अंदाजे दीड वाजता त्यांनी स्वतःचं प पिस्टलमधून एका गोली फायर करून त्यांनी सुसाईड करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं पिस्टल आणि उरलेलं रोड मॅगझिनमध्ये सापडलं आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे आणि कोणता कारणास्तव त्यांनी सुसाईड केला त्या गोष्टी इन्व्हेस्टिगेट करत आहेत बॉडी पोस्टमॉर्टम करणं आणि आणखी गोष्टी आणखी पुढच्या गोष्टी चालू आहेत अशा माहिती भेटते की आ, एस पी यू मुंबई युनिटमधून त्यांना सचिन तेंडुलकरचं प्रोटेक्शनसाठी तैनात केलेलं आहे अशा माहिती आहे त्यांच्या फॅमिलीकडनं ईडी ॲक्सिडेंटल डेथ नोंद करण्यात आलेलं आहे आणि पुढील कारवाई चालू आहे